या भाऊबीजेच्या दिवशी ज्या भावाला असं वाटत असेल की माझं ॲक्सिडेंट होऊ नये, माझी अकाल मृत्यू होऊ नये, मला दोर्मनस्य येऊ नये, तर त्या भावानं जे विद्वान लोक आहेत, जे ज्ञानी लोक आहेत, जे मनीषी लोक आहेत, ते लोक चुकूनही आपल्या घरी जेवण करत नाहीत. प्रत्येक भावानं आपल्या मोठ्या बहिणीकडे जायला सांगितलंय उद्या भाऊबीजेला ओवाळून घ्यायला आणि जेवायला. घरी जेवायचं नाही भावानं. लहान बहीण असली तर तिच्याकडे जायचं आणि तिला म्हणायचं, ताई मी आलोय, तुम्हाला औक्षण कर, माझ्यासाठी स्वयंपाक तयार कर. मोठी बहीण असेल तर तिला पाया पडायचं की दरवर्षीप्रमाणे त्या बहिणीला ॲज पर our ability तिला वस्त्र, ओंटी, दागिने, दक्षिणा, चोळी बांगडी जे काही शक्य असेल तो भाऊबीज बहिणीच्या उपकारातनं उत्तीर्ण होण्याचा तो दिवस आहे. यमुना नदी जी आहे वृंदावनची, ती यमुना नदी भगवान श्रीकृष्णाची, ही भगवान यमाची सख्खी बहीण आहे बरं का. यम जे कालराज आहे, जे पाप्यांना दंड देतात, यम देव पण आहे आणि यम पित्र सुद्धा आहेत. तर या यमद्वितीयेच्या दिवशी, याला काय म्हणतात, यमद्वितीया, कार्तिक शुक्ल द्वितीया, यमद्वितीया म्हणजेच भाऊबीज. या भाऊबीजेच्या दिवशी भगवान यम जे पाप्यांना दंड देतात, हातामध्ये कालदंड घेऊन, मापदंड घेऊन, ते भगवान यमराज आपल्या सख्ख्या बहिणीकडे यमीकडे जेवायला आले होते. म्हणून तेव्हापासून यमानं वरदान दिलं की आजपासून जोही भाऊ आपल्या बहिणीकडे जेवायला जाईल त्याची अकाल मृत्यू कधीच होणार नाही. म्हणजे भगवान यम जे पाप्यांना दंड देतात, ज्यांच्या हातामध्ये मापदंड कालदंड आहे, त्याच्यापासून त्याचा बचाव होतो.